नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. उदगीर सोयाबीन भाव चार हजार पाचशे रुपये क्विंटल. आज उदगीरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. लाल तूर दहा हजार दोनशे ते दहा हजार चारशे रुपये क्विंटल. पांढरी तूर नऊ हजार सातशे ते दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. मूग नवीन आठ हजार ते नऊ हजार रुपये क्विंटल. चमकी मूग सात हजार पाचशे ते नऊ हजार रुपये क्विंटल. उडीद सात हजार ते नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. हरभरा चार हजार आठशे ते पाच हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन हरभरा सहा हजार रुपये क्विंटल. त्यानंतर करडई चार हजार तीनशे रुपये क्विंटल. ज्वारी हायब्रिड बावीसशे ते सव्वीसशे रुपये क्विंटल. ज्वारी जोंधळे पंचवीसशे ते बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर गहू पंचवीसशे ते तीन हजार रुपये क्विंटल. चिंच आठ हजार रुपये ते पंधरा हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.